कबीर ज्या दिन सद्गुरु भेटिया सो दिन लेखे जान, बाकी का समय व्यर्थ गंवा दिया बिना गुरु के ज्ञान. कबीर साहेब म्हणतात, साधकाला ज्या वेळेस सद्गुरूची प्राप्ती होते आणि त्यांच्याकडून ते गुरुदीक्षा घेतो त्यावेळेस तो त्यांचा शुभ दिवस असतो. जोपर्यंत आपण पूर्ण गुरुकडून नामदीक्षा घेत नाही तोपर्यंत आपलं जीवन व्यर्थ असतं. संत मतानुसार बोध दिवस म्हणजे तो त्या साधकाचा आध्यात्मिक दिवस असतो. नमस्कार, SA News Maharashtra मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अजय पाटील, कॅमेरामॅन अथर्व सोबत. आमची टीम आलेली आहे सतलोक आश्रम धनाना, जिल्हा सोनीपत, हरियाणामध्ये. तर या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या बोध दिवसानिमित्त मोठ्या उत्साहाने एक महासमागमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी हजारो लाखोच्या संख्येने भाविकांचे येणे जाणे सुरू आहे. तर त्यांच्यासाठी या सतलोक आश्रम धनाना धाम तर्फे कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवून देणार आहोत. त्यासाठी आपण पाहत राहा SA News Maharashtra. तर मित्रांनो, आपण आश्रमच्या आत आल्यानंतर माझ्या पाठीमागे डाव्या हाताला आपण पाहू शकतो या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लाखो भाविकांसाठी पुस्तकालय आश्रमातर्फे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या पुस्तकालयामध्ये संत रामपालजी महाराज द्वारा लिखित जे काही आध्यात्मिक साहित्य आहे ते संपूर्ण साहित्य या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. चला तर आज जाऊन आपण तिथली व्यवस्था बघूया. तर आपण आता पुस्तकालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो संत रामपालजी महाराज द्वारा लिखित जे या ठिकाणी काही ग्रंथ आहेत त्या ठिकाणी आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो. या ठिकाणी भक्तिबोध, जीने की राह, ज्ञानगंगा, हिंदू साहेबान नहीं समझे गीता वेद पुराण, अंधश्रद्धा भक्ती खतरा है जान, अशीच व्यवस्था त्या साईडला ज्या काही त्यांच्यासाठी पण याच प्रकारे व्यवस्था केलेली आहे. या पुस्तकालयामध्ये दोन विभागणी केलेली आहे, एक महिलांसाठी आणि एक पुरुषांसाठी. तर आपण पाहू शकतो कशा प्रकारे सतलोक आश्रम धनाना धाम तर्फे या ठिकाणी जे पुस्तक लावलेलं होतं ती व्यवस्था आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहिली. तर चला आता आपण या ठिकाणी एक जुता घराची व्यवस्था केलेली आहे, तिथली व्यवस्था आपण आता त्याच ठिकाणी जाऊन पाहूया. मित्रांनो, ज्या ठिकाणी धार्मिक मेळावे होत, होत असतात त्या ठिकाणी जर का आपण गेलो तर आपल्याला सर्वात जास्त चिंता भेडसावते ते आपले चप्पल आणि बुटांची. तर या ठिकाणी त्या अनुषंगाने सतलोक आश्रम धनाना धाम तर्फे जुता घराची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की येणाऱ्या लाखो भाविकांचे बूट आणि चप्पल सांभाळण्यासाठी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे. मी आपल्याला ही व्यवस्था दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या ठिकाणी एक सेवादार उभे आहेत आणि त्यांच्या हातात जी पिशवी आहे त्या पिशवीवर नंबर टाकलेला आहे. जे भाविक या ठिकाणी येत असतात त्यांचे जोडे आणि चप्पल या पिशवीमध्ये टाकले जातात आणि त्यांना या प्रकारचं टोकन दिलं जातं. ज्यावेळेस आपण या ठिकाणून वापस जात असतो त्यावेळेस हे टोकन यांना दिल्यानंतर आपले चप्पल आणि बूट आपल्याला वापस भेटत असतात. तर खरोखर संत रामपालजी महाराजांच्या आश्रममध्ये जी काही ही व्यवस्था केलेली आहे ती खरोखर कौतुकास्पद आहे. कशा प्रकारे या ठिकाणी सेवादार जे आहेत ते तन्मन धनाने या ठिकाणी आपली सेवा करत आहेत.
तर आता आपण आलेलो आहोत सतलोक आश्रम धनाधाम मधील मुख्य पंडालच्या समोर उभे आहोत. आपण ठिकाणी पाहू शकतो कशा प्रकारे या आश्रमची सजावट केलेली आहे. संत रामपालजी महाराजांच्या बोध दिवसानिमित्त कशा प्रकारे गेट पण सजवण्यात आलेला आहे आणि एक मोठा बॅनर आपण या ठिकाणी पाहू शकतो, ज्या ठिकाणी संत रामपालजी महाराजांनी ज्यावेळेस स्वामी रामानंदजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतानाचा हा फोटो आपण बॅनरवरती पाहू शकतो. चला तर आता पंडालमध्ये जाऊन आतली व्यवस्था आपण पाहूया. आत आल्यानंतर आपण पाहू शकतो की कशा प्रकारे दोन गॅलऱ्या बनवलेल्या आहे. डाव्या हाताला या ठिकाणी महिला भाविकांची व्यवस्था, महिला भाविकांची बसण्याची आणि उठण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच प्रकारे माझ्या उजव्या हाताला जे काही भाविक भक्त आहेत त्यांना उठण्या बसण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि आपण पाहू शकतो संपूर्ण आश या पंडालमध्ये व्ही I P मॅटिंगची व्यवस्था पण केलेली आहे. खरोखर या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांचं या ठिकाणी कशा प्रकारे स्वागत केले जाते हे आपण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो. ही जी गॅलरी आहे ही आपल्याला सरळ दरबार साहेब पर्यंत घेऊन जाणार जाते. तर मित्रांनो, संत रामपालजी महाराजांच्या सामाजिक कार्याबद्दल आपण नेहमीच वाचत वाचत असतो आणि ऐकत असतो, पण या ठिकाणी त्यांचे जे काही उपक्रम आहेत, जे काही दंतचिकित्सा शिबिर आहे, नेत्र तपासणी शिबिर आहे, त्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर कशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केली जाते ती आपण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, आता आपण दंतचिकित्सा शिबिराच्या आत प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे जे काही भाविक आहे, महिला भाविक आणि जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे या ठिकाणी बसण्याची वेगवेगळ्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे ती आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो. त्याच ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो या टेबलवर कर्मचारी इथं बसलेले आहेत जे इथली व्यवस्था सांभाळतात. तर त्यांच्याशी आपण चर्चा करून जाणून घेऊया इथली प्रकार जे इथं व्यवस्था सांभाळल्या जाते ते कशा कशा प्रकारे व्यवस्थापन करतात. नमस्कार सर.
हा नमस्कार जी.
सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
माझे नाव आहे गुलाबराव सदाशिव पाटील.
सर, आपण इथं कुठली व्यवस्था सांभाळत आहात?
इथं डोळ्यांची तपासणी होते, ते- त्याचे एंट्री होते. इथं जे बी भगत येतात, काही जगत येतात, त्यांची इथे एंट्री केली जाते.
त्यांचे एंट्री केल्यानंतर आणि जे फॉर्म भरल्यानंतर त्यांच्याकडून काही पैसे वगैरे घेतले जातात का?
निःशुल्क इथे व्यवस्था आहे मालिकच्या दयाने.
ठीक आहे सर, धन्यवाद. नेत्र तपासणीच्या एंट्री गेटवर आता या कक्षामध्ये प्रवेश करून आपण इथली माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणी एक सेवादार जोडलेले आहेत. नमस्कार मॅम, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
नमस्कार. माझं नाव वर्षा भावसार नाव आहे माझं. मी महाराष्ट्र धुळे जिल्हा इथून आलेली आहे.
मॅम, आपण इथं कोणती व्यवस्था सांभाळत आहात?
आता जे आहे ना, इथे जे काही येत आहेत लाभार्थी लोक जे येत आहेत, तर त्यांची लाईन वगैरे बनवणं, त्यांना व्यवस्थित पर्यंत नेणं, पोहोचवणं ही ही माझ्याकडे लागलेली आहे.
आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे की आपण या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती आम्हाला सांगाल.
हो हो, नक्की नक्की या.
इथे डोळ्यांची तपासणी केली जाते. हे पहा, इथे अशा प्रकारे तपासणी होते. इथे मशीन लावलेलं आहे, इथे मशीनद्वारे तपासणी होते. ही अशा प्रकारे सगळं. इथे आता इथे बघ, इ- इथे जे आहे ना, इथे महिलांची व्यवस्था केलेली आहे इथे. हं? आणि इथे चेक करण्यासाठी तीन तीन डॉक्टर्स आहेत इथे. मग हे चेक करणार, मशीनद्वारे करणार, हे जे चष्म्याचे आहे ते लावून, लेन्स लावून पण बघणार आणि तशा प्रकारे त्यांना समजवणार, सांगणार. काउंटर आहे, तपासणीचं काउंटर आहे इथे पण. इथे पण तेच आहे. इथे पण महिलांसाठी व्यवस्था आहे, कारण इथे महिलांची गर्दी जास्त आहे. हे पहा, अशा प्रकारे इथे तपासणी होणार, बघू शकता. आता त्यांची तपासणी जेव्हा इथे पूर्ण होणार तेव्हा ते या काउंटरला येणार. इथे त्यांना चष्मा पण दिले जाणार. जर डॉक्टरांनी ड्रॉप त्यांना लिहून दिला असेल तर तो ड्रॉप पण त्यांना दिला जाणार. त्यांना व्यवस्थित समजवलं जाणार की कोणत्या नंबरचा चष्मा आहे. आणि
त्यांच्याकडून अ, या ठिकाणी चष्म्याचे आपण सांगितलं काही ड्रॉप वगैरे देतात, तर त्यांचे काही शुल्क आकारले जाते का?
नाही नाही, इथे जे आहे ना, गुरुजींच्या आदेशानुसार जे आहे, इथे संत रामपालजी महाराजांनी सांगितलंय की इथे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी नेत्रदान शिबिरामध्ये लाभ घेणाऱ्या एक महिला आपल्यासोबत जुडल्या आहेत. नमस्कार मॅम,
श्यामलदासी शिंदे, सोलापूर.
आपण या ठिकाणी या शिबिरामध्ये जो लाभ घेतला तर डोळे तपासणीसाठी आपल्याकडून या ठिकाणी काही पैसे वगैरे घेतले का?
कुठलेही पैसे वगैरे काही घेतलेले नाही. निशुल्क सेवा चालू आहे संत रामपालजी महाराजांच्या दयेने.
या ठिकाणी आपले काही नेत्र वगैरे तपासले असतील, आपला काही जो काही नंबरचा चष्मा आपल्या हातात दिसत आहे, ड्रॉप दिसत आहे, याचे काही पैसे वगैरे घेतले का?
त्याचे कुठलेही पैसे वगैरे काहीही घेतलेले नाहीत. निशुल्क सेवा आहे, मोफत सेवा आहे.
संत रामपालजी महाराजांबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्या तुम्ही आणि सत्संगाद्वारे स- संत रामपालजी महाराजांचं तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या जीवनाचं कल्याण करू शकता तुम्ही.
मित्रांनो, आपण आता माहिती जाणून घेतली नेत्र तपासणी शिबिराची. त्याचप्रमाणे आता आपण आलेलो आहोत दंतचिकित्सा शिबिरामध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत एक सेवादार अ, ताई जोडलेले आहेत, त्यांच्याकडून आपण इथली माहिती जाणून घेऊया. नमस्ते मॅम, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
साहेब, माझं नाव श्वेता दासी आहे. मी महाराष्ट्रामधून आले, नाशिक, महाराष्ट्र.
ताई, आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की या ठिकाणची व्यवस्था कशा प्रकारे केलेली आहे.
हो, सांगते. त्यांचं रजिस्ट्रेशन झाल्यावर तिथे त्यांचा बीपी वगैरे चेक केला जातो. बीपी चेक केल्यानंतर त्यांना इकडे अ, दंतचिकित्सामध्ये नेलं जातं. इथे लाईन लावलेलीच आहे. दंतचिकित्सा झाल्यानंतर त्यांचं चेकअप वगैरे होत असतं, पूर्णपणे मोफत मध्ये होतं चेकअप वगैरे. त्यानंतर त्यांना इथे दवाई वगैरे भेटत असते, ती पण एकदम मोफत मध्ये भेटत असते.
तर आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी जे काही भाविक रुग्ण आहेत त्यांच्या दंत दातांची चिकित्सा केली जाते. सर्वप्रथम या ठिकाणी आल्यानंतर जे तपासणी करून त्यांच्या दातावर कोणत्या प्रकारची अ, क्रिया करायला पाहिजे, कोणती चिकित्सा करायला पाहिजे, त्यानंतर ते त्यांना या साईडला दंतचिकित्सा करण्यासाठी पाठवत असतात. आपण पाहू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी जे भाविक आहेत त्यांची जे सेवा आहे, अ, या शिबिराच्या मार्फत जी सेवा, जे दंतचिकित्सा सेवा आहे ती कशा प्रकारे केली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की दंतचिकित्सा शिबिर मधून आल्यानंतर तपासणी केल्यानंतर या ठिकाणी मेडिकल कॅम्पची पण व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी ज्याप्रमाणे रुग्णांना काही औषधी गोळ्या डॉक्टर लिहून देतात त्या औषधी गोळ्या या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध करून देण्यात देण्यात येतात. तर आपल्यासोबत एक अ, लाभार्थी जोडलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नमस्ते मॅम, आपलं नाव?
नमस्ते. अन्नपूर्णा दाशी.
मला सांगा, आपण या ठिकाणी जे दंतचिकित्सा शिबिरामध्ये लाभ घेतला त्याचा आपल्याकडून काही पैसे वगैरे घेतले का?
नाही नाही, निशुल्क आहे, परमात्माची सेवा आहे, परमात्मा.
त्याच्यासोबतच आपल्याला काही मेडिकल वगैरे गोळ्या वगैरे काही अ, दिलेल्या आहेत, तर याचे काही पैसे घेतले का?
नाही नाही, पैसे नाही घेतले, मेडिकल दिलं निशुल्क मध्ये.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी जे हजारो भाविक येत असतात त्यांच्यासाठी संत रामपालजी महाराजांनी जे अभियान चालवलेलं आहे, जे काही अ, सामाजिक उपक्रम चालवलेले आहे, जसे की दंतचिकित्सा शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर, या शिबिरामध्ये येणाऱ्या हजारो भाविकांना इथं निशुल्क तपासणी केली जाते आणि त्यांच्यावर निशुल्क उपचार केले जातात. इथं त्यांना कुठल्याही प्रकारची फी वगैरे आकारण्यात येत नाही. त्याचप्रमाणे त्यांना चष्मा असो, तसंच काही मेडिकल मधून काही औषधी गोळ्या असो, हे सर्व त्यांना या ठिकाणी फ्रीमध्ये देण्यात येते. धन्यवाद.